विद्यार्थी प्रतिनिधी निवडीसाठी मतदान प्रक्रिया उत्साहात पार पडली. सोमवारी होणार मतमोजणी. कोपरगाव शहरातील Bhagchand Manikchand Thole English medium school येथे विद्यार्थी विद्यार्थिनी प्रतिनिधी निवडीसाठी आज शुक्रवार दिनांक 12 जुलै 2025 रोजी सकाळी शालेय परिसरात मतदान प्रक्रिया उत्साहात पार पडली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक मंदार पहाडे हे होते. यावेळी माजी नगरसेवक मंदार पहाडे यांनी मतदानाचा हक्क बजावत या मतदान प्रक्रियेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी स्कूल कमिटी चेअरमन चंद्रकांत ठोळे, अध्यक्ष कैलास ठोळे, सचिव दिलीप अजमेरे, सहसचिव सचिन अजमेरे, संचालक डॉक्टर अमोल अजमेरे, संदीप अजमेरे, आनंद ठोळे, राजेश ठोळे, शाळेचे मुख्याध्यापक मकरंद निमोणकर, उपमुख्याध्यापिका आगरकर मॅडम, विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी लोकशाही प्रक्रियेचे महत्त्व ओळखत मोठ्या संख्येने मतदानात सहभाग घेतला. मतदान प्रक्रिया पूर्णपणे गोपनीय ठेवण्यात आली होती. यामध्ये शाळेतील वरिष्ठ विद्यार्थ्यांनी उमेदवारी अर्ज भरून प्रचार केला होता. प्रत्येक उमेदवाराने आपापले घोषवाक्य, कामाचे उद्दिष्ट सादर करत विद्यार्थ्यांना प्रभावित करण्याचा प्रयत्न केला. या निवडणुकीत विद्यार्थी प्रतिनिधीसाठी श्रावण गणेश शिंदे, प्रणव अमोल गोंदकर, समर्थ किशोर हरणे, आरुष सागर गोडगे, शिवांश रणशूर, उत्कर्ष पाटील, सार्थक सतीश निकम असे 7 विद्यार्थी, तर विद्यार्थिनी प्रतिनिधीसाठी फाल्गुनी गोपाल गुरली, नूतन डोके, सायली शरद गुजर, साईशा राजेश देशमुख, इकरा इरफान शेख, श्रावणी युवराज खुळे अशा 6 विद्यार्थिनी या निवडणुकीच्या रिंगणात उमेदवार म्हणून उभे होते. यावेळी स्कूल कमिटी चेअरमन, अध्यक्ष, सचिव, संचालक यांच्यासह शाळेचे मुख्याध्यापक, मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. या मतदानासाठी स्वतंत्र बूथ तयार करण्यात आले होते. शिक्षकांच्या देखरेखीखाली निवडणूक प्रक्रियेत पारदर्शकता ठेवण्यात आली. सर्व नियोजन कोरडे मॅडम, शिंदे मॅडम यांनी केले. त्यांना अभंग मॅडम, कुलकर्णी मॅडम यांचे सहकार्य लाभले होते. या निवडणुकीची मतमोजणी येत्या सोमवारी 14 जुलै 2025 रोजी होणार असून कोणत्या उमेदवाराचा विजय होतो याकडे सर्व विद्यार्थ्यांचे लक्ष लागले आहे. शाळेचे सर्व विश्वस्त, मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी तसेच प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांमधील नेतृत्वगुण वाढविण्यासाठी आणि लोकशाही मूल्यांची जाणीव निर्माण होण्यासाठी अशा उपक्रमाचे कौतुक केले आहे.
आज Bhagchand Manikchand English medium school या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या हेड बॉय आणि हेड गर्ल या निवडीसाठी मला आमंत्रित करण्यात आलं होतं. मी शाळेमध्ये गेल्यानंतर बघितलं का एक जसं मतदानाची प्रक्रिया जशी असते त्या पद्धतीने आज या शाळेने हा उपक्रम या ठिकाणी राबवला.
विशेष म्हणजे याच्यामध्ये कॅन्डिडेट्स होते, काही हेडबॉय होते, काही हेडगर्ल होत्या. त्यांनी पहिले स्वतःचा मला इंट्रो दिला. मी एक मतदार म्हणून त्यांनी माझ्याकडे येऊन स्वतःचा त्यांनी पहिले इंट्रो देऊन का आम्ही हेडबॉय झाल्यानंतर या शाळेसाठी काय करू आणि हेडगर्ल झाल्यानंतर आम्ही या शाळेसाठी काय करू. अतिशय छान असा हा उपक्रम या ठिकाणी या स्कूलने या ठिकाणी राबवलेला आहे. विशेष म्हणजे आपण पाहत असतो का एक लोकशाही बळकट होण्यासाठी असा हा उपक्रम घेणे खूप खूप गरजेचं आहे. का आपण पाहतो का 18 वर्षानंतर आपल्याला मतदानाचा अधिकार ह्या ठिकाणी तयार होतो, पण आज विद्यार्थ्यांमध्ये ह्या गोष्टीची जागरूकता होईल, आपला मतदान किती महत्वाचं आहे. आपण एक मतदान न करता आपण एक विचार आपल्याला कोणता पडतो त्याच्याकडे आपलं लक्ष जातं. एक विचार मांडण्याची एक आपल्याला या ठिकाणी एक संधी ह्या ठिकाणी विद्यार्थ्यांना या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि खरंच मी या शाळेचं खूप खूप अभिनंदन करतो का त्यांनी या ठिकाणी अशा पद्धतीचा प्रोग्राम ह्या ठिकाणी विद्यार्थ्यांमध्ये लोकशाही बळकट होण्यासाठी उपक्रम राबवला आणि त्या ठिकाणी स्कूलने मला एक प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी बोलवलं आणि मला सुद्धा मतदानाचा या ठिकाणी त्यांनी पहिला वोट करण्याचा अधिकार या ठिकाणी दिला त्या विद्यार्थ्यांना. त्याबद्दल मी शाळेचे खूप खूप आभार मानतो. मी ज्यावेळेस त्या वोटिंगच्या बूथमध्ये गेलो त्या ठिकाणी पूर्ण स्कूलने त्या पद्धतीची प्रोसिजर या ठिकाणी राबवलेली होती. त्या ठिकाणी वोटिंग पॅड होता, त्या ठिकाणी 2 शीट्स त्या ठिकाणी मला दिल्या गेल्या, एक हेडबॉयसाठी देण्यात गेली आणि एक हेडगर्लसाठी देण्यात गेली. आणि जसं आपण मतदान करायला जातो त्या दिवस मतदान कक्ष असतो वोटिंगसाठी, जसे आपल्याला प्रायव्हसी त्या ठिकाणी ठेवल्या जाते त्याच पद्धतीचं ह्या ठिकाणी सर्व त्या पद्धतीने त्या ठिकाणी केलं. म्हणजे नक्कीच लहान मुलांमध्ये याची जागरूकता नक्कीच मतदानासाठी होईल का मतदान किती महत्वाचं आहे आणि ह्या मतदान करण्याचा किती फायदा या ठिकाणी आहे हे याच्यातून दिसून येतं.
12 जुलै शनिवार या दिवशी भागचंद माणिकचंद ठोळे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये मतदान प्रक्रिया पार पडली. ती मतदान प्रक्रिया शालेय head boy, head girl, vice head boy, vice head girl यासाठी होती आणि ती एकदम शांततेत आणि व्यवस्थितरित्या नियमाला धरून पार पडलेली आहे. या कार्यक्रमासाठी आम्ही आज अध्यक्ष म्हणून मंदारजी पहाडे, शिवाजीनगर एरियाचे नगरसेवक यांना आम्ही आमंत्रित केलं होतं. त्याचबरोबर आमच्या शाळेचे सर्व पदाधिकारी, संस्थेचे अध्यक्ष, त्याचबरोबर स्कूल कमिटीचे चेअरमन, त्याचबरोबर सचिव, सहसचिव आणि सर्व जे डायरेक्टर्स आहेत ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाले होते आणि त्यांनी मतदान प्रक्रिया सुद्धा त्यांनी सुद्धा भाग घेतलेला होता. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना सुद्धा मुलांना लोकशाहीबद्दल माहिती व्हावी यासाठी मुलांना सुद्धा आम्ही त्यामध्ये भाग घेण्यासाठी सांगितलं. काही विद्यार्थी जे मोठ्या वर्गातील आहेत त्यांना आम्ही हेड बॉय हेड गर्ल साठी नियुक्ती करण्यासाठी त्यांना प्रोत्साहित केलं होतं. त्यापैकी 6 मुली आणि 7 मुलं या प्रक्रियेमध्ये सहभागी झाले. असे 13 विद्यार्थी जे आहेत तर त्यांना आम्ही हेड बॉय आणि हेड गर्ल साठी आम्ही या ठिकाणी निवडलेलं होतं. त्यातून ही मतदान प्रक्रिया पार पडली. याचा निकाल जो आहे तो 2 दिवसानंतर म्हणजेच सोमवारी आम्ही तो सकाळी 9:30 ते 11:30 दरम्यान आम्ही तो डिक्लेअर करणार आहोत आणि त्यानुसार जो व्हाईस हेड बॉय असेल, हेड बॉय असेल, त्यानंतर vice head girl, head girl अशा प्रकारचे जे विद्यार्थी आहेत त्यांना आम्ही सत्कार करून त्यांची नियुक्ती आम्ही करणार आहोत.
कशा पद्धतीने मतदान प्रक्रिया पार पडली, कशा पद्धतीने तुम्ही मतदानाची तयारी केली होती, काय सांगाल?
मतदान प्रक्रिया पार पाडण्यापूर्वी आम्ही 8 ते 10 दिवस हे जे हेड बॉय हेड गर्ल साठी जे नॉमिनेशन आले होते या विद्यार्थ्यांना आम्ही कशा प्रकारे निवडणूक असते याची पूर्णतः माहिती दिली. त्यानंतर त्यांना त्यांच्या नावाचा प्रचार करण्यासाठी हे 8 दिवस मिळाले होते. त्यांनी प्रत्येक विद्यार्थ्यांना जे वोटिंगसाठी येणार होते त्यांना सांगितलं की ते कशा प्रकारे मदत करू शकतात त्यांना अभ्यासात किंवा इतर डिसिप्लिनसाठी किंवा स्कूलमध्ये येणाऱ्या अडचणीसाठी कशी मदत करू शकतात हे ते पटवून सांगत होते. त्यानंतर 8 दिवस ज्यावेळेस त्यांनी स्वतः कॅम्पेनिंग केलं त्याच्यानंतर 8 दिवसानंतर आम्ही आज ती प्रक्रिया राबवतोय. तर त्यांना जे नियम ठरवून दिले होते त्या नियमामध्ये आम्ही ही प्रक्रिया पूर्ण करून घेतली.
मी श्रवण शिंदे या स्कूल भागचंद माणिकचंद ठोळे या स्कूलमध्ये हेडबॉयच्या पदवीसाठी उभं राहिलेलो आहे. मी या स्कूलसाठी जे मुलांना डिसिप्लिन लावण्यासाठी व त्यांचे काही प्रॉब्लेम असतील तर ते सॉल्व्ह करण्यासाठी काम करण्यासाठी इच्छुक आहे. तसंच मी मुलांमध्ये व शिक्षकांमध्ये काही समजत नसेल, त्यांना कोणते विषय समजत नसेल तर त्यांना त्या मुलांना कशा प्रकारे ते शांत बसतील किंवा कसे त्यांना कळतील याविषयी मी त्यांना सांगू इच्छितो.
निवडणूक सुरुवातीच्या आधी कशा पद्धतीने तुम्ही प्रचार करणार केला?
मी सगळ्या क्लासेसमध्ये जाऊन माझे नाव, मी का बरं त्या पदवीसाठी उभं राहिलो, काय कारण होते माझ्यासाठी त्या पदवीसाठी, ते सगळं सांगितले. व तसेच मी काय काय पूर्ण वर्षात अचीव केलं ते सक्सेस मी सगळ्या मुलांना सांगितले. तर असा प्रचार मी केलेला.
सामोरे गेली,
काय सांगाल या निवडणुकीबद्दल?
माझं नाव सायली शरद गुजर. मी Bhagchand Manikchand Thole English medium school याची विद्यार्थिनी आहे. तर मी हेडगर्ल या पदवीसाठी उभी राहिलेली आहे. मला Bhagchand Manikchand Thole English medium school यांनी मला संधी दिली, याच्याबद्दल माझे त्यांचे खूप खूप आभार. जर मी हेडगर्ल या पदवी हेडगर्ल झाले तर मी स्कूलचे डिसिप्लिन्स आणि त्याचं पालन करल. स्कूलचे जे रूल्स रेग्युलेशन्स आहेत त्यांचं पालन करल व विद्यार्थ्यांच्या अडचणी आणि टीचर्समध्ये मी उभे राहील. आणि जर माझं काही लक्षात आलं नाही तर मी टीचर्सची मदत घेईन आणि मग त्याला समोर जाईन.
आपण पाहतो की विधानसभा, लोकसभा, नगरपालिका, जिल्हा अध्यक्ष, आमदार अशा निवडणुका पार पडतायत. आज भागचंद माणिकचंद ठोळे या इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये आज हेडगर्लसाठी तुम्ही निवडणूक उभे राहते, कसं वाटतंय तुम्हाला?
मला खूप चांगलं वाटतंय आणि जर मी हेडगर्ल झालेच तर मी निमोणकर सरांचे खूप आभार मानेन आणि तसेच आगरकर मॅमचेही खूप आभार मानेन. आणि त्यांनी ही संधी दिली की आमच्यामध्ये जे काही गुण आहेत ते बाकीच्यांना दाखवण्याची त्यांनी आम्हाला संधी दिली, त्यांच्यासाठी खूप खूप आभार त्यांचे.
S24 मराठीसाठी अनिल दीक्षित, कोपरगाव.